नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. शीर्षक अगदी स्पष्ट आहे आणि मी म्हटलेलं आहे की प्रसन्नाने भाऊंना एक कबुली दिली आहे. अर्थातच माझा संदर्भ आहे तो प्रसन्ना यांच्या नव्या चॅनेलवरती भाऊंनी जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणि महाराष्ट्राच्या राजकारणाच्या अनुषंगाने त्यांना अनेक प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांना उत्तर देत असताना जे काही विवेचन भाऊंनी केलं त्याच्यावरती प्रसन्ना जे बोलले त्या संदर्भाने मी हा व्हिडिओ बनवते आहे. तुम्ही जर का म्हणाल किंवा अनेकांना प्रश्न पडेल कुठे दिली प्रसन्नानी ही कबुली, तेव्हा हे आधीच स्पष्ट करते की त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर का मिनिट 14.25 वरती जाल, मिनिट 14.25, तर तिथे तुम्हाला ती ऐकू येईल की प्रसन्ना हे म्हणतो आहे की हो हे झालं हे तर खरंच आहे असं तो बोललेला आहे. त्याच्यामुळे ही कबुली आहे असं मी मानते आहे आणि ते त्यांनी स्वतःच म्हटल्यामुळे त्याच्यामध्ये काही प्रत्यवाय नसेल. अर्थात हे वाक्य जे आहे हे वाक्य वेगळं काढायचा मी प्रयत्न करते आहे आणि त्याचा संदर्भ मात्र मी चुकीचा देते असा माझ्यावरती आरोप होऊ शकतो, परंतु त्यासाठी सुद्धा अगदी मिनिट पहिल्या मिनिटापासून ते भाऊंचा अंदाज का चुकला ह्याच्यापासून त्यांनी जे उत्तर दिलेलं आहे तिथपासून साधारणपणे 14.25 मिनिटापर्यंत जी चर्चा झालेली आहे त्या चर्चेमध्ये हे तुम्हाला स्पष्ट होईल. त्याच्यामध्ये प्रसन्नांनी जे मुद्दे मांडले ते पुन्हा एकदा उजळणी करते. त्याच्यामुळे जर का काही गैरसमज होण्याची शक्यता असेल तर तो गैरसमज सुद्धा दूर व्हायला पाहिजे म्हणून ह्याची पुन्हा उजळणी करते आहे. गंमत अशी आहे की प्रसन्नांनी जे मुद्दे मांडले ते असे होते की अवितवी महाराष्ट्रामध्ये एक 75-80 लाख 1 कोटीपेक्षा कमीच मुसलमान राहतात. महाराष्ट्राच्या अनेक खेड्यापाड्यांमध्ये तर एखाद दुसरं दुकान, कुठे मटण शॉप असेल, कुठे छोटे मोठे व्यवसाय करणारी मुस्लिम कुटुंब असतील, ती काही बहुसंख्येने नाहीत. तेव्हा इतका दूरवर पसरलेला हा जो समाज आहे त्या समाजापर्यंत मुस्लिम कन्सॉलिडेशनचं हे जे वारं आहे ते पोचलं असं आपण खरोखरच म्हणू शकतो का, असा प्रसन्ना यांनी प्रश्न विचारलेला होता. मुस्लिम कन्सॉलिडेशनचा अर्थ असा की हिंदूंनी मतदान केलं महाराष्ट्रामध्ये, हिंदूंची मतं अनेक ठिकाणी विभागली गेली, पण मुस्लिमांची मतं मात्र विभागली गेली नाही. त्यांनी एका पारड्यामध्ये आपलं संपूर्ण वजन टाकलं आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांना जितकं शक्य असेल तेवढा जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी सुद्धा त्यांनी गाठून दाखवली. या दोन गोष्टी एकत्र आल्यामुळे मुस्लिम मतांचं कन्सॉलिडेशन झालं असं एक आपण विश्लेषण संपूर्ण महाराष्ट्रात बघतो आणि त्याचे जे पुरावे आहेत ते भाऊंनी त्या मुलाखतीमध्येच प्रसन्नाला दिल्यामुळे प्रसन्ना त्यावर काही बोलू शकला असं नाही, किंबहुना ही जी कबुली आली ती त्या फॅक्ट्स मधूनच आली असं मी मानते. तेव्हा प्रसन्नाचं जे म्हणणं होतं ते असं आहे की मुस्लिमांचं जर का कन्सॉलिडेशन झालं तुम्ही म्हणता तर भाजपच्या लोकांना मुसलमानांची मतं नकोच होती का, हा त्यांनी प्रश्न विचारला. आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की जे खोजा असतील किंवा बोहरी मुसलमान असतील ते जर का भाजपच्या सोबत असतील तर मग आपण मुसलमानांनी एक गठ्ठा मतं एका बाजूला टाकली असं आपण कसं म्हणू शकतो. त्यांनी दुसरा मुद्दा जो मांडला तो असा मांडला की भाजप एकंदरीतच महाराष्ट्रात असा वागत होता की त्यांना ही मुस्लिमांची मतच नको आहेत, त्यांच्यापैकी कोणीही मुस्लिम मतदारापर्यंत पोचला सुद्धा नाही. एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये राजकारणाचं जे एक वातावरण आहे त्या वातावरणामध्ये मुसलमान भयभीत झालेला आहे. एकट्या दुकट्या खेड्यामध्ये राहणारे 2-4 कोण लोक असतील किंवा मोठ्या संख्येने राहणारे एखाद्या शहरामधले मुसलमान असतील, हे सगळे भयभीत आहेत आणि त्यांना जी काही भीती वाटते आहे त्या भीतीमुळे ते एका कोपऱ्यामध्ये ढकलले गेले आहेत. ते असे कोपऱ्यात तुम्ही त्यांना ढकललेत की ते आता रिॲक्शन देत आहेत, प्रतिक्रिया देत आहेत आणि ती प्रतिक्रिया म्हणून त्यांनी अशा पद्धतीचं व्होटिंग जे आहे, मतदान जे आहे केलेलं आहे. अशा एक सूर त्यांचा जो प्रसन्नांनी त्यांच्या त्या मुलाखतीमध्ये आपल्याला म्हणून दाखवलेला होता. आणि मग तुमच्या लक्षात येईल की हा नॅरेटिव्ह काय आहे हा लक्षात घ्या तुम्ही, की मुसलमान जो आहे तो महाराष्ट्रामध्ये 1 कोटीपेक्षा कमी संख्या असलेला आहे. म्हणजे एक आपण 11-12 कोटीचा महाराष्ट्र धरला तर त्याच्यामध्ये हे पुणे पुरे 10% सुद्धा नाहीत असं प्रसन्ना सांगतायत. आणि मग हे जे 10% आहेत ते असा काय मोठा चमत्कार घडवू शकतात असा त्यांना पडलेला प्रश्न आहे. मुसलमान तर एकत्र नाहीयेत, कारण बोहरा आणि खोजा हे भाजप सोबत जातात. उरलेले मुसलमान जे असतील ते कदाचित एका बाजूला आले असतील, पण मग त्यांना एकत्र जोडणारा जो दुवा आहे तो दुवा काय आहे ह्याचा मात्र त्यांनी निदान त्या मुलाखतीमध्ये विश्लेषण केलं किंवा स्पष्टीकरण दिलं असं झालं नाही. म्हणजे एका बाजूला एक भाजपचा कोणी जो पदाधिकारी आहे त्यांनी बोलून दाखवलं काहीतरी, ते ग्राह्य धरायचं, त्याच्या मागे अख्खी भाजप उभी आहे गृहीत धरायचं.
आणि मग मुसलमानांचं कन्सॉलिडेशन आणि दलितांचं संविधानाला धोका असल्याचं ते कन्सॉलिडेशन करून दाखवायचा हा सगळा जो नॅरेटिव्ह होता, हा नॅरेटिव्ह महत्वाचा होता. आणि मग त्यावेळेला जेव्हा सगळी उदाहरणं दिली गेली की मालेगाव मध्यमध्ये काय झालं किंवा मुंबईमध्ये सुद्धा मुंबादेवी असेल, उमरखेड असेल, इतर मानखुर्द किंवा अन्य जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये जी आघाडी श्री उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला मिळाली त्यातून ते जिंकले. ते मताधिक्य इतकं होतं की उर्वरित विधानसभा मतदारसंघ त्या लोकसभा मतदारसंघातले त्यांनी दिलेली आघाडी जी आहे ही कमी पडली आणि तिथे ते उमेदवार निवडून आले. तेव्हा हे स्पष्ट दिशा आहे. याला खरं सांगायचं झालं तर आंधळा सुद्धा बघू शकतो अशी आकडेवारी आहे ती. पण अशी आकडेवारी ही मान्य करायची नाही, ती मान्य करण्याआधी इतर प्रश्न विचारायचे. आणि मग भाजपाला ही मतं नकोच होती का आणि ते त्यांच्यापर्यंत जाऊन पोचले नाहीत हे सांगायचं. गंमत अशी आहे की भाजप तर हिंदूंपर्यंत सुद्धा पोचला नाही. हिंदूंपर्यंत म्हणजे मी कुठल्या म्हणते की ते संविधान बचावमुळे बिथरले किंवा घाबरले त्या हिंदूंबद्दलही मी बोलत नाही, परंतु जो त्यांचा पारंपरिक मतदार आहे त्या मतदारापर्यंत सुद्धा भाजप पोचायला असमर्थ ठरली, निष्क्रिय होते, उदासीन होते आणि त्यांचा जो पारंपरिक मतदार होता तो अनेक कारणामुळे पक्षावरती नाराज होता. ह्या कारणामुळे ते स्वतःच्या मतदार संघा मतपेटीपर्यंत सुद्धा पोहोचले नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग ते मुसलमानांकडे गेले नाहीत हे लॉजिक कुठून आलं मित्रांनो, तुम्ही सांगा मला. जर का पंतप्रधान मोदींच्या इतक्या त्यांनी योजना जाहीर केलेल्या आहेत, त्या योजनांमध्ये कुठली तरी एक योजना अशी आहे का जनकल्याणाच्या की ज्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की या योजनेचा लाभ मुस्लिमांना मिळणार नाही? तो लाभ तर त्यांना मिळतो आहे, तो लाभ त्यांना मिळतो आहे, त्यांना घरं बांधून मिळतायत, त्यांच्यापर्यंत रस्ते पोचतायत, त्यांना जर का आपल्या परसदारामध्ये संडास बांधायचा असेल त्याच्यासाठी कर्ज उपलब्ध आहे, अनेक उज्ज्वला योजना आहे, सगळ्या योजना ज्या आहेत त्या सर्व नागरिकांसाठी आहेत. त्याच्यामध्ये कोणी आयसोलेशन केलंय का? कोणीही केलं नाहीये. किंबहुना मी म्हणेन की जवळजवळ 50-60 योजना अशा आहेत की ज्या केवळ मुस्लिमांसाठी पंतप्रधान मोदींनी जाहीर केलेल्या होत्या. त्यामुळे हे जे सगळं जे नॅरेटिव्ह आहे, मुसलमान घाबरलेले आहेत, घाबरलेले आहेत म्हणजे नेमकं काय आहे, ते कोणाला घाबरले, घाबरले कोणाला?
घाबरले प्रसन्नांना सांगायचं कदाचित असेल, ते शब्दात बोलले नाहीत, पण हिंदू आक्रमक होत चाललेत म्हणून मुसलमान घाबरलेत, हा जो नॅरेटिव्ह आहे तो खोडून काढण्याची गरज आहे. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी या विषयाला आपण जास्त वेळ देऊ शकत नाही म्हणून जरूर सांगितलं आणि स्वतंत्र मुलाखत करतो म्हणून सांगितलं, पण मुसलमान जर का घाबरलेले असतील तर कोणीतरी आक्रमक झालेला आहे आणि तो कोण आहे, ते ज्याच्या विरोधामध्ये लढता आहेत, ज्याच्या विरोधामध्ये मतं देता आहेत, त्यांच्यामुळे ते घाबरलेले आहेत. त्याचाच अर्थ असा भाजप किंवा भाजपचा मतदार जो आहे तो आक्रमक झालाय आणि म्हणून मुसलमानांना एका कोपऱ्यात रेटलं गेलेलं आहे. तो रेटा असह्य झाल्यामुळे त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. हा नॅरेटिव्ह महत्वाचा आहे. गंमत अशी आहे की आजपर्यंत लाडावलेलं मूल जे असतं त्याला सकाळी उठला की रडायला सुरुवात, त्याच्या तोंडामध्ये आईबाप चॉकलेट कोंबतात, चॉकलेट 2-3 मिनिटात खाऊन संपलं की मग त्याला चॉकलेटचं क्रीम असलेली बिस्किटं भरवतायत आणि कुठे पिझ्झा भरवतायत, पास्ता भरवतायत, नूडल भरवतायत, बिर्याण्या भरवतायत. अशी ज्या लाडावलेल्या कार्ट्याला सवय असते ते कार्ट जे असतं त्याला एक माहिती असतं, मी काही काम नाही केलं तरी चालेल, मी आळशी बसून राहतो, माझे आईबाप त्यांनी मला पोसायला पाहिजे, मी काहीही काम करायची गरज नाहीये, माझे सगळे लाड पुरवणं हे तुमचं काम आहे, असं त्याच्या मनामध्ये कोरलं कोणी हा महत्वाचा आहे. कोरलं कोणी. आणि हे सगळे जे लाड करून घेण्याची सवय झालेली आहे ती सवय मात्र भाजपने मोडली हे आपण मान्य करून टाकूया. आणि मोदींनी हे सांगितलेलं होतं, हे आजचं नाहीये, हे आजचं नाहीये. त्यांनी काय सांगितलं मोदींनी, तुम्हाला आठवत असेल 2014च्या प्रचार मोहिमेमध्ये मोदींनी सांगितलेलं होतं की माझ्या सरकारकडून सर्वांसाठी जनकल्याणाच्या योजना असतील, पण कोण एखादा जर का गट हा दुसऱ्याची टोपी उडवायला जाईल तर ते मात्र खपवून घेणार नाही. तेव्हा मुसलमानांना किंवा इथले जे कट्टरपंथी मुसलमान आहेत त्या कट्टरपंथी मुसलमानांनी सामान्य मुस्लिम मतदार जो आहे त्यांच्या डोक्यामध्ये हे भरवलेलं आहे की तुमचे लाड होणं बंद झालेलं आहे. खरं म्हणजे तसं काही झालेलं नाहीये. त्या हजच्या सबसिडीमध्ये वाढ होण्यापासून अनेक फायदे या लोकांना दिले गेलेले आहेत. पण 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 ठीक आहे, तो पण जो आहे तो सगळ्यांनी बघितलेला आहे आणि मान्य केलेला आहे. तेव्हा ह्यांचे लाड करायचे म्हणजे काय करायचं, तर वकफ सांगेल की गावं ह्यांच्या घशात घालायची, जे शिवाजी महाराजांचे गड आहेत त्या गडावरती ह्यांनी जावं आणि कसल्याही त्या कसले ते दर्गे कबरी काय ज्या असतील त्या त्यांना पाहिजे तसे सुरू करावेत, ते सगळ्यांनी मान्य करावं, त्याला हात लावण्याची शामत दाखवू नये कोणी. आता मी बघते आहे की महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी नोटिसा आलेल्या आहेत लोकांना, 7-7 8-8 पिढ्या जी मंडळी तिथे राहिलेली आहेत त्यांना सुद्धा नोटीस आलेल्या आहेत. तेव्हा वकफ बोर्ड जे काय करेल ते गुमान मान्य करा, कारण वकफ ऍक्ट आहे तो कोणी आणला, तो काँग्रेसनी आणला. आणि त्या कायद्यामध्ये काय लिहिलेलं आहे, वकफ बोर्ड सांगेल तो डिसिजन फायनल. तुम्ही बोर्डासमोर जा, बोर्डामध्ये कोण बसलेले आहे, सगळे मुसलमान न्यायाधीश बसलेत आणि त्या न्यायाधीशाकडून तुम्हाला न्याय मिळेल अशी हिंदूंनी अपेक्षा करायची. त्याच्यामध्ये कुठल्याही सिव्हिल कोर्टाने दखल द्यायची नाही. बोर्डाने जर का कळवलं तर जिल्ह्याची प्रशासकीय यंत्रणा जी आहे तो आदेश पाळायला बाध्य आहे, असे हे सगळे कायदे आहेत. आणि त्या कायद्यामध्ये आता सुधारणा करणार अशी हवा आहे. अर्थात ही हवा जी होती ही लोकसभा निवडणुकीला नव्हती, ही लोकसभा निवडणुकीला नव्हती, पण तिसऱ्यांदा जर का निर्विवादपणे मोदी जिंकले तर त्यांचा हा जो विजयाचा रथ आहे तो आपल्याला थोपवणं कठीण जाईल. तेव्हा त्यांना कसंही करा आणि बहुमतापासून वंचित करा, जेणेकरून ते अन्य पक्षावरती अवलंबित होतील आणि अवलंबित असलेले हे सरकार लुळं पांगळं असेल जे कठोर निर्णय घेऊ शकणार नाही. हे सगळं गणित होतं, हे सगळं गणित होतं. आणि मग त्याच्यासाठी जे काय झालं ते मुस्लिम कन्सॉलिडेशन झालं, हे लक्षात घ्या. पण हे मुस्लिम कन्सॉलिडेशन झालं हे जमेल तितकं लपवत जायचं, लपवायचं, त्याच्यावर चादर घालायची, त्याची चर्चा होता कामा नये कुठे. हा, भाजपच्या काय चुकलं त्याच्यावरती जरूर चर्चा करा, मुस्लिम प्रजा कशी भयभीत आहे त्याच्यावरती चर्चा करा, त्याच्याबद्दल काही प्रत्यवाय नाहीये. आणि ते कसे एकत्र येऊच शकत नाहीत हा नॅरेटिव्ह सुद्धा आम्हाला ऐकवा तुम्ही. हो, हे सगळं हे अशा पद्धतीचा जो अपप्रचार किंबहुना दिशाभूल करणारा जो प्रचार असतो त्या प्रचाराचं नेमकं गमक काय हा प्रश्न येतो मित्रांनो. तेव्हा प्रसन्ना जोशींनी ही कबुली दिली खरी, हो हे सगळं घडलं, हे सगळं घडलं, हे मान्य केलं त्यांनी, मान्य केलं, पण त्याच्यावर बोलायचं नाही, कारण बोललं तर काहीतरी गंभीर होतं. गंमत अशी आहे की आपण असं म्हणू शकत नाही की प्रसन्ना हे चाय बिस्कुट पत्रकार आहेत, असं मी तरी मानत नाही. पण एक वैचारिक बांधिलकी असेल, गुलामी असेल, तुम्हाला जो शब्द वापरायचा तो वापरू शकता तुम्ही त्यांच्याबद्दल. तेव्हा त्यांच्याबाबत बोलताना आपण असं म्हणू शकतो की त्यांची ती जी बांधिलकी आहे ती बांधिलकी त्यांना आपल्या तोंडामधून ते शब्द काढायला परावृत्त करते आहे. आणि ती का परावृत्त करते आहे ह्याचं गमक आहे मित्रांनो, हे महत्वाचा विषय आहे.
असं मान्य करण्यामधून मुस्लिम प्रजेच्या हितरक्षणाला बाधा येऊ शकते याची स्पष्ट कल्पना ही प्रसन्ना जोशींना असावी. किंबहुना ते मी त्यांना एकटे वेगळे पडत नाही, ते ज्या एकंदरीत विचारधारेचं प्रतिनिधित्व करतात त्या विचारधारेतल्या सर्व लोकांना हे माहिती आहे की ह्याची चर्चा होता कामा नये. मुसलमानांनी जरूर एक गट्टा मतं टाकावी, काही प्रश्न नाही. आणि ते पुढे तुम्हाला असंही सांगतील की 47 पासून ते तसंच करत आलेत, आता नवीन काय झालेलं आहे असंही तुम्हाला सांगू शकतील ते. पण ते एक गट्टा मतं पडली आणि म्हणून भाजपचे किंवा त्यांच्या समर्थक पक्षाचे उमेदवार पडले ही बाब मात्र बोलून दाखवायची नाही, कारण ती बोलून दाखवली तर काय होतं ही महत्वाची गोष्ट. आणि ते आपण आज हरियाणाच्या निवडणुकीच्या निमित्ताने बघतो आहोत. शेजारच्या हिमाचलमध्ये हिंदू रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि तिथे जे काही आंदोलनं चालू आहेत त्या आंदोलनाचा परिणाम हरियाणाच्या निवडणुकीवर होणार आहे. असेच परिणाम महाराष्ट्राच्या निवडणुकीवरती सुद्धा होणार आहेत, हे कोणालाही विसरता येत नाही. त्या महाराष्ट्रामध्ये AIMIM नी 1 लाखाच्या वर लोक मुंबईच्या रस्त्यावरती उतरवले. त्या दिवशीचा सगळा मी व्हिडिओ बघितला, असं सगळे म्हणत होते की कुठल्याही चॅनेलनी तो मोर्चा फारसा दाखवला नाही, परंतु ट्रॅफिक जॅम इतका होता की नाशिक रस्त्यावरती गाड्या ज्या आहेत त्या पार मागेपर्यंत लागलेल्या होत्या, सगळा रस्ता खोळंबलेला होता नाशिकचा. असं ज्याचं वर्णन केलं जातं त्या मोर्चाचं कव्हरेज करायचं नाही, कारण काय तर त्याची चर्चा करायची नाही. भले मुसलमानांनाही करू देत, पण त्यांनी असं केलं हे हिंदूंना कळता कामा नये, कारण हिंदूंना कळलं तर तेही कन्सॉलिडेट होतील. ते कन्सॉलिडेट झाले, ते सावध झाले तर ते 24च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जसे निष्क्रिय होते, उदासीन होते, तसे ते राहणार नाहीत. ते कार्यशील होतील, कार्यप्रवण होतील आणि मतदान करतील. 6% मतदानाची टक्केवारी जी घसरली, ती घसरलेली जर का टक्केवारी भाजपला भरून काढता आली तर महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये चमत्कार घडू शकतो. ही गोष्ट विद्वान मंडळींना कळत असते मित्रांनो. त्यामुळे म्हणून मी म्हटलं की ही कबुली तर आली, परंतु ती कबुली अशी स्पष्टपणे द्यायची नसते, त्याला वेगवेगळे फाटे फोडायचे असतात, त्याची कारण शोधतो म्हणायचं असतं वगैरे वगैरे सगळं असतं. पण जेव्हा हार्ड फॅक्ट्स तुमच्या तोंडासमोर येतात त्यावेळी तुम्हाला सत्य दडपता येत नाही. इतकाच या मुलाखतीमधल्या या प्रश्नाचा मी अर्थ लावते. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.